हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपल्याला आळूची भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी ही आपल्याला आळूची पाणी स्वच्छ धुवून पाण्याने घेतलेली आहे. आता आपण ती बारीक कापून घेऊया. आता आपली भाजी झालेली आहे कापून. त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे घेतले ते टाकायचे. शेंगदाणे टाकले, मिरच्या टाकायच्या ह्या चार कापलेल्या. बघा, चार मिरच्या घेतलेल्या आहेत, उभ्या कापल्यात. आणि थोडीशी आपण चिंच घ्यायची. आता आपण भाजी ठेवलेली आहे गॅसवरती, गॅस चालू केलेला आहे. थोडंसं त्याच्यात पाणी आपण ॲड करूया. अर्धा ग्लास पाणी, जास्त नाही ओतायचं कारण भाजीलाही पाणी सुटतं म्हणून. आणि थोडंसं गॅस मोठा करायचा आणि दोन मिनटं आपण पाणी जरा उकळालं का भाजी पण जरा खाली जाईल, मग कुकर व्यवस्थित लावता येईल आपल्याला. असं आपण हलवून घेऊया. भाजी बघा एका ह्याच्यातच खाली गेली, कोंबते ना भाजी ती. थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकलेली भाजी आपली काळपट नाही होत. थोडंसं मीठ टाकूया, थोडंसंच टाकून घेऊया. नंतर आपण थोडंसं पाणी ओतायचं आणि झाकण लावून घ्यायचं. त्याच्या मी सात शिट्ट्या काढल्या आहेत, कारण हा छोटा घ्या आपला कुकर आहे. मोठा कुकर असेल तर तीन ते चार शिट्ट्यामध्ये व्यवस्थित शिजून जातो आपलं. हा छोटा आणि शिट्ट्या पण पटापट होतात म्हणून मी सात शिट्ट्या काढल्या. आणि गॅस थोडा वेळ बारीक ठेवूया आपण. हे बघा, बारीक ठेवले. आता आपण उघडून बघूया आपला कुकर, भाजी शिजली की नाही बघूया आपण. मस्त भाजी बघा, भरलं होतं ना कुकर आपला भाजीनी, केवढीशी झाली शिजून. शेंगदाणे टाकले आपण, शेंगदाणे मस्त शिजलेले. हे बघा, याला आपण पूर्णपणे एकजीव करून घेऊया. त्यात आपण चिंच टाकलेलीच आहे, त्याला मी एकजीव करून घेऊया आपण. तर आता आपली भाजी तर झालेली आहे व्यवस्थित. फोडणीला मी काय घेतलेले आहे, आपले लसूण, एक मिरची, हिंग आणि आपल्याला तेल. आणि बाजूला आपल्या भाकऱ्या चाललेल्या आहेत बघा. आता भाजीबरोबर भाकरी खायची, किती सुंदर लागेल ना, छान लागेल ना भाकरी आणि भाजी. तुम्ही पण करून बघा भाकरी आणि भाजी. आपलं तेल तापलेलं आहे व्यवस्थित. लसूण व्यवस्थित घ्या, भरपूर लसूण घ्या, वास लसूणचं सुटलं पाहिजे असं. अशी ब्राऊन कलरची लसूण झाली, ठेचून घेतलेली आहे लसूण. आणि हिंग, हिंग पण व्यवस्थित घ्या.
हिंग टाकलं आणि एक मिरची टाकली. तर आता आपण हे आळू याच्यात ओतून घेऊया. आपली फोडणी दिले व्यवस्थित आणि हलवूया. मीठ आपण थोडा टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलं टाकाय. साधी सोपी मी आळूचं थपथपं पण बोलू बोलू शकता तुम्ही. आपलं बनवून झालेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी खरोखर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.